विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला फारसं यश मिळालं नाही. आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेससह सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र असं असतानाही काँग्रेसमध्ये काही नेते नाराज असल्याची चर्चा आहे. अशातच काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचं एक व्हॉट्सअॅप स्टेटस चर्चेमध्ये आलंय. रवींद्र धंगेकर यांनी ठेवलेल्या व्हॉट्सअॅप स्टेटसमधील फोटोत त्यांनी गळ्यामध्ये भगवं उपरणं परिधान केलं आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्या मनात नेमकं चाललंय काय याबाबत वेगवेगळ्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. रवींद्र धंगेकर यांच्या व्हॉट्सअॅप स्टेटस बाबत बोलताना शिवसेना शिंदे पक्षाचे नेते तथा मंत्री उदय सामंत यांनी एक सूचक विधान केलं आहे. मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय की मला असं वाटतं की धंगेकरांनी गळ्यात जर भगवं उपरणं ठेवलं असेल आणि त्यावर जर भविष्यात धनुष्यबाण आला तर आम्हाला सर्वांनाच आनंद होईल. दरम्यान रवींद्र धंगेकर यांच्या स्टेटस बाबत उदय सामंत यांनी ही सूचक प्रतिक्रिया दिल्यामुळे पुण्यात काँग्रेसला धक्का बसणार असल्याच्या चर्चा रंगल्या. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या स्टेटसला गळ्यात भगवं उपरणं घातलेला फोटो ठेवला. तसेच त्या फोटोवर स्टेटसला तेरे कदमों के तले मिट्टी भी सोना बन गई, हुआ दुश्मन जहां शमशीर तेरी तन गई हे गाणं ठेवलं आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांच्या स्टेटसची राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा रंगली आहे. तसेच रवींद्र धंगेकर हे काँग्रेस सोडणार का याबाबत आता अनेकांनी तर्कवितर्क लावायला सुरुवात केली. यावर एका वाहिनीशी संवाद साधताना माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी त्यांच्या पक्षांतराबाबत मत मांडलेलं आहे. धंगेकर म्हणाले की दोन दिवसांपूर्वी शिवजयंती होती, या निमित्ताने मी सर्व शिवभक्तांसाठी एक छोटा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळी वेगवेगळे कार्यकर्ते उपस्थित होते. मी मला जे स्टेटस आवडतात ते स्टेटसला ठेवत असतो. एखाद्या सर्वसामान्याने केलेला फोटो किंवा रील सुद्धा मी स्टेटसला ठेवतो. माझा तो फोटो खूप चांगला आला होता, मला तो फोटो आवडला होता, त्यामुळे मी तो स्टेटसवर टाकला. प्रसारमाध्यमांनी त्यावर चर्चा केल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी जुने शिवजयंतीचे फोटो टाकायला सुरुवात केली. यानंतर मग शिवसेनेत जाणार अशा चर्चा रंगल्या. हा रील टाकायचा माझ्या डोक्यातला विषय नाही, बऱ्याच दिवसांनी माझा चांगला फोटो आला त्यामुळे मी टाकला, असं मत माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी मांडलं आहे. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईमध्ये भेट घेतली होती. रवींद्र धंगेकर यांनी अचानक घेतलेल्या या भेटीमुळे चर्चांना उधाण आलं. मात्र त्यानंतर या भेटीबाबत स्पष्टीकरण देताना आपण वैयक्तिक कामाच्या संदर्भामध्ये भेट घेतल्याचं स्पष्टीकरण रवींद्र धंगेकर यांनी दिलं होतं. धंगेकर म्हणाले होते की माझ्या वैयक्तिक कामासाठी मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर मी त्यांना माझ्या वैयक्तिक कामाचं स्वरूप सांगितलं, तेव्हा ते काम करून देतो असं बोलले. त्यांच्याकडे काम असल्यामुळे मला त्यांना भेटण्याची गरज पडली, असं रवींद्र धंगेकर म्हणाले होते. पुणे महानगरपालिकेची येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, त्याची पूर्वतयारी म्हणून काँग्रेसच्या नेत्यांना काही विभाग विभागातून निवडून दिलेले आहे, परंतु त्यात रवींद्र धंगेकर यांचं नावच नाहीये. रवींद्र धंगेकर यांना डावलण्याची कुजबूज सुरू आहे. त्यावर रवींद्र धंगेकर म्हणाले की मला डावलण्याचा प्रश्नच येत नाही, माझ्यावर काहीतरी वेगळी जबाबदारी येणार असेल त्यामुळे माझं नाव बाजूला ठेवलं असेल.
एकनाथ शिंदेच्या या भेटीमुळे रवींद्र धंगेकर यांना डावललं का? त्यावर धंगेकर म्हणाले की यांना वैयक्तिक कामासाठी भेटलो, मी आजही सांगतो आणि उद्याही सांगेल. परवा अजित पवारांना देखील मी भेटलो होतो. मी निरीक्षक म्हणून कधीच काम करत नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. निरीक्षक म्हणून पक्षाचे वरिष्ठ लीडर काम करत असतात. पक्षाला अहवाल देणं इतका मी मोठा नाहीये. कार्यकर्ता म्हणून माझ्यावरची जबाबदारी देतील ती मी पार पाडणार आहे. मला योग्य वेळी पक्ष योग्य जबाबदारी देईल, असं धंगेकर यांनी म्हटलं आहे. पुढे काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याबाबत सुद्धा एक सूचक विधान केलं आहे. धंगेकर म्हणाले, मी कार्यकर्त्यांसोबत बोलतो, जाताना मी लपून जाणार नाहीये. मला आवडलं म्हणून मी फोटो टाकला. मी शिवसेनेमध्ये चाललो अशी परिस्थिती निर्माण झाली. उदय सामंत माझे मित्र आहेत. अजितदादा यांच्यासोबत माझे चांगले संबंध आहेत. आपला जन्म भगव्या उपरण्यातच झालेला आहे. मी हिंदू धर्मात जन्मलो आहे. आपला मित्र आपल्यासोबत असावा असं अनेकांना वाटतं. ऑफर देण्यामध्ये काही चूक नाहीये. मी आज कार्यकर्त्यांशी बोलणार आहे. दोन दिवसांमध्ये निर्णय जाहीर करेल, असं सूचक विधान माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी व्यक्त केलं. यामुळे पुण्यामध्ये मात्र लवकरच राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.